खरं सांगायचं तर आपल्या स्वयंपाकघरात रोज काही ना काही छोटं मोठं काम असतंच आणि कधी अशी समस्या येते की आपण थोडा वेळ थांबून विचार करतो, यावर काही सोपा उपाय असता तर किती बरं झालं असतं. अगदी हाच विचार लक्षात ठेवून आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पंचेचाळीस अगदी साधे पण खूप उपयोगी स्वयंपाकघरातील उपाय, जे मी स्वतः रोजच्या कामात वापरलेत, तपासलेत आणि अनुभवलेत. या उपायांमुळे काम खरंच हलकं होतं, वेळ कमी लागतो आणि पदार्थही जास्त छान तयार होतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत शांतपणे बघा, कारण इथलं प्रत्येक टिप तुमचा रोजचा स्वयंपाक थोडा सोपा, थोडा सुंदर आणि थोडा जादुई करणार आहे. एक, आपल्या स्वयंपाकघरात जेव्हा तेलकट डबे, चमचे किंवा ताटं हातातून निसटत असतील तेव्हा फक्त गरम पाण्यात एक चमचा मीठ टाकून ते भांडे धुवा, कारण हा उपाय तेल सहज सैल करून भांडे पुन्हा चमकदार बनवतो. दोन, तांदूळ धुताना जर पाणी फारच पांढरे दिसत असेल तर दोनदा धुण्याऐवजी एकदा धुवून दहा मिनिटं भिजू द्या, कारण त्यामुळे धूळ खाली बसते आणि पांढरं पाणी निघून तांदूळ अधिक मोकळे होतात. तीन, चपातीची कणिक जर कोरडी झाली असेल तर त्यात फक्त एक चमचा दही मिसळा, कारण दह्यामुळे कणिक लगेच मऊ होते आणि चपात्या दिवसभर मऊ राहतात. चार, भाज्या चिरताना हातावर चाकूचा वास येत असेल तर हातावर थोडंसं लिंबू चोळा, कारण लिंबातील ॲसिड वास तत्काळ काढून टाकतं. पाच, कांदा कापताना डोळे पाणवतात तेव्हा चाकू फ्रीजमध्ये दहा मिनिटं ठेवा, कारण थंड धातू कांद्याचा वास डोळ्यात जाण्यापासून थांबवतो. सहा, आलं किसताना ते तुटत असेल तर ते आधी पंधरा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, कारण थंड आलं घट्ट होतं आणि किसताना कुरकुरीत किस मिळतो. सात, स्वयंपाकघरात मुंग्या येत असतील तर साखरेच्या डब्याजवळ लवंग ठेवा, कारण लवंगाचा तीव्र सुगंध मुंग्यांना दूर ठेवतो. आठ, मसाला जळून काळा पडत असेल तर गॅस मंद करा आणि त्यात थोडंसं पाणी शिंपडा, कारण पाण्याचा एक थेंब जळका स्वाद गायब करून मसाला परत जिवंत करतो. नऊ, भाजी शिजायला उशीर होत असेल तर त्यात चिमूटभर साखर टाका, कारण साखर भाज्यांचे रेणू सैल करते आणि त्या पटकन शिजतात. दहा, भात नेहमी मोकळा हवा असेल तर पातेल्यात भात शिजवताना त्यात काही थेंब तूप घाला, कारण तुपामुळे तांदळाचे दाणे एकमेकांना चिकटत नाहीत. अकरा, डाळ उकळताना फोम बाहेर येत असेल तर तोंडावर एक चमचा तेल लावा, कारण तेल फोम नियंत्रित करून गॅस स्वच्छ ठेवतो. बारा, टोमॅटोचा ताजा लाल रंग कायम राखायचा असेल तर शिजवताना त्यात थोडंसं मीठ शेवटी घाला. तेरा, दूध जळू नये म्हणून भांड्याच्या तळाशी एक चमचा पाणी फिरवा. चौदा, मांस शिजवताना ते कडक होत असेल तर त्यात पपईचा गर किंवा दही मिसळा, कारण ते नैसर्गिकरित्या मांस मऊ करतात. पंधरा, घरात वास येत असेल तर पाण्यात लिंबू आणि लवंग उकळा, कारण या वाफेमुळे संपूर्ण घर सुगंधी होतं. सोळा, भाज्या ताज्या ठेवण्यासाठी त्यांना पेपर टॉवेलमध्ये गुंडाळा, कारण तो अतिरिक्त ओलावा शोषतो. सतरा, बटाटे पटकन शिजवायचे असतील तर त्यात थोडंसं मीठ घाला, कारण मीठ उकळी जलद वाढवतं. अठरा, पेपरमध्ये ठेवलेलं कोथिंबीर पटकन खराब होते, म्हणून हवाबंद डब्यात टिश्यू ठेवून त्यात कोथिंबीर ठेवा. एकोणीस, तवा चिकटत असेल तर त्यावर मीठ पसरवून गरम करा, कारण मीठ तव्यावरील चिकटपणा काढून टाकतं.
वीस. तळलेले पदार्थ तेलकट वाटत असतील तर टिश्यूवर काढण्याऐवजी जाळीवर ठेवा, कारण त्यामुळे हवा फिरून तेल पटकन निघतं. एकवीस. दूध फाटू नये म्हणून चहात किंवा कढीत मीठ आधी घालू नका, कारण जेव्हा आपण दूध वापरत असलेल्या पदार्थात मीठ आधी टाकतो तेव्हा दुधातील प्रोटीन ताबडतोब घट्ट होऊ लागतात आणि ते लवकर दाट होऊन फाटण्याची प्रक्रिया सुरू होते. म्हणून दूध व्यवस्थित मिसळून पूर्ण उकळी आल्यावरच मीठ घातल्यास दूध अगदी सुरक्षित राहते आणि पदार्थाची चवही उत्तम लागते. बावीस. प्रेशर कुकरचा काळेपणा कमी करण्यासाठी त्यात लिंबाची एक फोड ठेवा. कुकर वापरताना त्याच्या आतल्या भिंतीवर वारंवार काळा थर जमा होतो, पण उकळताना एक लिंबाची फोड ठेवली तर त्यातील नैसर्गिक सिट्रिक ॲसिड सगळा काळेपणा विरघळवून काढतं आणि कुकर वापरायला नवीनसारखा आणि स्वच्छ दिसतो. तेवीस. भांड्यावर लागलेला जळका थर काढण्यासाठी गरम पाणी आणि बेकिंग सोडा वापरा. भांडं जळलं की आपण खूप घासतो, तरीही तो थर जात नाही. पण भांड्यात गरम पाणी टाकून त्यात एक मोठा चमचा बेकिंग सोडा टाकून काही तास भिजत ठेवल्यास सोड्याची रासायनिक क्रिया जळका थर पूर्ण सैल करते आणि तो थर सहज निघून भांडे पुन्हा चमकदार होते. चोवीस. फ्रीजमध्ये कांदा ठेवताना तो कागदी पेपरमध्ये गुंडाळून ठेवा, कारण कांद्यात नैसर्गिक ओलावा असतो आणि तो थेट फ्रीजमध्ये ठेवल्यास तो ओलावा जमा होऊन कांदा लवकर कुजतो. पण कागदी पेपर ओलावा शोषून घेतो आणि कांद्याला दीर्घकाळ टवटवीत आणि ताजा ठेवण्यास मदत करतो. पंचवीस. भाजी किंवा रस्सा तिखट झाला असेल तर त्यात बटाट्याचा एक तुकडा टाका. बटाटा हा नैसर्गिकरित्या तिखटपणा शोषून घेतो, त्यामुळे गरम रस्स्यात किंवा भाजीत बटाट्याचा मोठा तुकडा टाकून काही मिनिटं शिजवल्यास त्यातला तिखटपणा कमी होतो आणि चव परत संतुलित होते. अगदी जास्त तिखटही लगेच साधारण चवदार भासतो. सव्वीस. फुलका मऊ ठेवण्यासाठी शेकून झाल्यावर हलकं तूप लावा, कारण तूप फुलक्याच्या पृष्ठभागावर एक नैसर्गिक ओलावा आणि मऊपणा निर्माण करतं, ज्यामुळे फुलका थंड झाल्यावरही कडक पडत नाही आणि तो जेवताना अगदी नव्याने शेकल्यासारखा मऊ, ताजा आणि चविष्ट लागतो. सत्तावीस. तूप बनवताना त्यात थोडा कढीपत्ता टाकल्यास सुगंध दुप्पट वाढतो. कढीपत्त्यातील नैसर्गिक सुगंधी तेलं गरम होत असताना तुपात मिसळतात, त्यामुळे तयार झालेलं तूप केवळ सुवासिकच नाही तर अधिक आरोग्यदायी आणि चवदार बनतं व त्याचा सुगंध स्वयंपाकघरभर पसरतो. अठ्ठावीस. कढी गुळगुळीत आणि गुठळ्या न होण्यासाठी बेसन आधी गार पाण्यात नीट फेटा, कारण बेसन गरम पाण्यात किंवा ताकात थेट मिसळलं तर त्यात गुठळ्या तयार होतात. पण ते आधी गार पाण्यात पूर्ण विरघळल्यास बेसन दाट आणि गुळगुळीत मिश्रण बनतं आणि कढी शिजवल्यावर अगदी रेशमी व तोंडात विरघळणारी तयार होते.
एकोणतीस. साबुदाणा भिजवताना त्यात पाणी फक्त बोटा एवढं ठेवा. अनेक जण साबुदाणा पाण्यात बुडवून ठेवतात आणि मग तो चिखलासारखा होतो. पण जर तुम्ही फक्त बोटा एवढं म्हणजे साबुदाण्याच्या वर एक बोटा एवढी उंच पाण्याची पातळी ठेवल्यास साबुदाणे तटतटीत, मोकळे आणि खुसखुशीत होतात, ज्यामुळे खिचडी किंवा वडे अप्रतिम लागतात. तीस. इडली हलकी आणि मऊ हवी असेल तर पिठात एक चमचा रवा मिसळा. रव्यात नैसर्गिक हलकेपणा आणि बांधणीची क्षमता असते, त्यामुळे पिठात थोडा रवा मिसळल्यावर वाफवताना इडली फुगते, तिची रचना मऊ बनते आणि इडल्या बाहेरूनही आणि आतूनही स्निग्ध, स्पॉन्जी आणि हलक्या होतात. एकतीस. लसूण सोलताना साले कठीण वाटत असतील तर लसणावर भांडे उलटं ठेवून पाच मिनिटं ठेवा. या पद्धतीने लसणातून निर्माण होणारी वाफ स्वतःच सालींना ओलसर करते, त्यामुळे साले आपोआप सैल होऊन हाताने अगदी सहज निघून जातात आणि वेळही मोठ्या प्रमाणात वाचतो. बत्तीस. ताजे दूध जास्त काळ टिकवण्यासाठी त्यात चिमूटभर बेकिंग सोडा टाका. बेकिंग सोडा दुधाची आम्लता कमी करतो, त्यामुळे दूध पटकन फाटत नाही आणि उकळी आल्यावरही त्याची रचना स्थिर राहते, ज्यामुळे दूध अनेक तास ताजे आणि सुरक्षित राहतं. तेहतीस. चहाचा सुगंध वाढवण्यासाठी शेवटच्या उकळीत शेवटची थोडीशी पावडर शेवटी घाला. बरेच जण चहा शिजवताना सुरुवातीला पावडर घालतात, पण शेवटच्या टप्प्यात घातल्यास सुगंधी घटक जास्त काळ टिकतात आणि चहाची महक अधिक खोल, गोडसर आणि ताजी वाटते. चौतीस. कढईचा वास काढण्यासाठी विनेगरने धुवा. विनेगर हे नैसर्गिक किटाणूनाशक असल्यामुळे त्यातील ॲसिड जुन्या मसाल्यांचा, कांदा लसणाचा किंवा जळक्या पदार्थांचा अडकलेला वास पूर्णपणे काढून टाकते आणि कढई अगदी ताज्या सुगंधासह पुन्हा वापरायला तयार होते. पस्तीस. मिक्सरचा तेलकटपणा काढण्यासाठी गरम पाण्यात थोडं डिशवॉश आणि मीठ घालून फिरवा. मिक्सर जारमध्ये तेलकट मसाले किंवा वाटण केल्यावर चिकटपणा जात नाही, पण गरम पाणी मिठासह फिरवल्यास तेल लगेच सुटतं आणि जार आतून अनेक पटींनी स्वच्छ दिसू लागतं.
छत्तीस. पापड भाजताना त्यावर हलकं पाणी शिंपडा. थोडंसं पाणी पापडाला वाफ देते आणि तो तत्काळ फुगून येतो. यामुळे तो कडक किंवा जळका न होता अगदी हॉटेलसारखा मस्त फुगलेला आणि खमंग तयार होतो. सदतीस. कोरड्या नारळाची चव वाढवण्यासाठी तो थोडासा भाजून वापरा. नारळ हलका भाजल्यावर त्यातील नैसर्गिक गोडवा आणि सुगंध सक्रिय होतो. त्यामुळे चटणी, पोहे, उपमा किंवा कोणत्याही पदार्थात टाकल्यावर चव दुपटीने वाढते. अडतीस. उकडलेलं अंड सोलताना मीठ घालून उकळा. मीठ अंड्याच्या कवचाला थोडं सैल करतं, त्यामुळे अंड पूर्ण उकळल्यावर सोलताना कवच छोटे तुकडे न होता मोठ्या तुकड्यांत निघून जातं आणि अंड्याची पृष्ठभाग खराबही होत नाही. एकोणचाळीस. बटाट्याचे वेफर्स किंवा चिप्स कुरकुरीत ठेवण्यासाठी हवाबंद डब्यात तांदुळाचे काही दाणे ठेवा. तांदूळ ओलावा शोषण्याची क्षमता ठेवतो, त्यामुळे डब्यातील कोणतीही आर्द्रता वेफर्सवर बसत नाही आणि ते अनेक दिवस पहिल्या दिवसासारखे कुरकुरीत राहतात. चाळीस. वरणाला छान फोडणीचा सुगंध यावा म्हणून शेवटी दोन थेंब तूप घाला. तूप वरणाच्या गरम तापमानाशी मिसळताच त्याचा सुगंध खुलतो, त्यामुळे वरणाला एक वेगळं खमंगपण आणि घरगुतीपण मिळतं, जे जेवणाची चव अनेक पटींनी वाढवतं.
एक्केचाळीस. साखर गुठळ्या झाल्यास त्यात दोन ब्रेडचे तुकडे ठेवा. ब्रेड ओलावा शोषून घेतो, त्यामुळे साखर मोकळी होते आणि ती पुन्हा अगदी सहज वापरण्यास योग्य बनते. बेचाळीस. मीठ ओलसर झालं असेल तर त्यात काही तांदूळाचे दाणे टाका. तांदूळ ओलावा खेचून घेत असल्याने मीठ लगेच कोरडं होतं आणि मोकळं मोकळं राहतं. त्रेचाळीस. तळलेलं तेल पुन्हा वापरताना त्यात ब्रेडचा पाव काप टाका आणि गरम करा. ब्रेड तेलातील जळका कण आणि वास शोषून घेतो, ज्यामुळे तेल अधिक स्वच्छ होतं आणि पुन्हा वापरायला योग्य राहतं. चव्वेचाळीस. कढईचा काळेपणा कमी करण्यासाठी मीठ आणि लिंबू एकत्र वापरा. मीठ हे स्क्रबरप्रमाणे काम करतं आणि लिंबातील ॲसिड काळेपणा सैल करतं, त्यामुळे कढई अगदी सहज चमकदार होते. पंचेचाळीस. स्वयंपाक करताना गॅसच्या ज्वाळेवर बारीक लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण योग्य आचेवर शिजवल्यासच पदार्थाचा रंग, सुगंध, चव आणि पोत परफेक्ट बसतो. जास्त आचेवर अनेक पदार्थ तिखट, जळके किंवा कोरडे होतात, तर खूप मंद आचेवर ते नीट शिजत नाहीत. तर मंडळी, हे होते आपल्या रोजच्या स्वयंपाकघरात खरोखर उपयोगी पडणारे असे पंचेचाळीस साधे पण अचूक उपाय. माझा हेतू इतकाच होता की आपल्या घरातली रोजची कामं थोडी सोपी व्हावीत, वेळ कमी जावा आणि जे काही आपण बनवतो त्यात थोडी अधिक चव आणि आत्मविश्वास यावा. जर या उपायांपैकी एखादी तरी टीप तुम्हाला उपयोगी पडली असेल तर तुमचं स्वयंपाकघर खरंच थोडं हलकं आणि आनंदी होईल, हीच अपेक्षा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या ओळखीच्या लोकांसोबत शेअर करा आणि असेच घरगुती मनाला जवळचे टिप्स आणि उपाय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.